नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता उपयुक्त असणारे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? इसवी सन अठराशे नव्याण्णवमध्ये बीड येथे झालेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सदाशिव निळकंठ जोशी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा करतात? भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेस साजरा करतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, अठ्ठावीस फेब्रुवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, स्वाधीन क्षत्रिय. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, एक मे एकोणीसशे बासष्ट. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच, दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? दक्षिण भारतातील वायकोम सत्याग्रह चळवळ खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, मंदिर प्रवेश. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा, घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, राज्यपाल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सात, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिणेतील काशी म्हणून ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, पैठण. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ, महात्मा गांधींचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? महात्मा गांधींचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, गोपाळ कृष्ण गोखले. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती खालीलपैकी कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती खालीलपैकी कोण होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, हंबीरराव मोहिते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दहा, औद्योगिक क्रांती कुठे सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरत गेली? औद्योगिक क्रांती कुठे सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात पसरत गेली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, इंग्लंड. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा, सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? सन अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, दुसरा बाजीराव.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बारा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी लॉर्ड डलहौसी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेरा, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी बराकपूर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौदा, सातारा जिल्ह्यात खालीलपैकी कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? सातारा जिल्ह्यात खालीलपैकी कोणी प्रतिसरकारची स्थापना केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी क्रांतिसिंह नाना पाटील. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा, कोल्हापूर संस्थानात कोणी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले? कोल्हापूर संस्थानात कोणी जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी राजर्षी शाहू महाराज. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सोळा, सन एकोणीसशे अडतीसमध्ये कोणी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली? सन एकोणीसशे अडतीसमध्ये कोणी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी स्वामी रामानंद तीर्थ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा, चेन्नई येथील कोणती भारतातील सर्वात लांब पुळण आहे? चेन्नई येथील कोणती भारतातील सर्वात लांब पुळण आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी मरीना. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरा, सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला खालीलपैकी काय म्हणता येईल? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी पर्यावरण. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? भारतीय संविधानानुसार खालीलपैकी कोणती घटनात्मक संस्था नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील कोणती बाब महत्त्वाची आहे? भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील कोणती बाब महत्त्वाची आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी अलिप्तवाद. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकवीस, भारताचे कोण सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात? भारताचे कोण सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी राष्ट्रपती. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? खालीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी निर्वासितांचे प्रश्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? खालीलपैकी कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी इंग्लंड या देशाचे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यांपैकी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्यांपैकी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए दुहेरी नागरिकत्व.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस, कॅलिम्पांग हे थंड हवेचे ठिकाण भारतात कोणत्या राज्यात आहे? कॅलिम्पांग हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी भारतात कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, अरुणाचल प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तावीस, विष्णुदास भावे हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विष्णुदास भावे हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, नाटक. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी कोणता वायू गोबर गॅस व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो? खालीलपैकी कोणता वायू गोबर गॅस व नॅचरल गॅस या दोघांमध्ये आढळतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, मिथेन हा वायू. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणतीस, उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संताशी संबंधित आहे? उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या संताशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, संत गोरोबा काका. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीस, रायटर्स बिल्डिंग ही पाश्चात्य शैलीतील वास्तू कोणत्या शहरात स्थित आहे? रायटर्स बिल्डिंग ही पाश्चात्य शैलीतील वास्तू कोणत्या शहरात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, कोलकाता. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रकाशीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेत होते? खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेमध्ये प्रकाशीय ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेत होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, प्रकाश संश्लेषण. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणत्या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो? खालीलपैकी कोणत्या अवयवाच्या सदोष कार्यामुळे मधुमेह होतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, स्वादुपिंड. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेहतीस, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, कलम तीनशे साठ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौतीस, भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य संबंधित कलम कोणती? भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कलम कोणती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, कलम एकावन्न अ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतीय पठारावरील कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? भारतीय पठारावरील खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, नर्मदा नदी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक छत्तीस, मांगेली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात स्थित आहे? मांगेली हा धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, दौडा मार्ग. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सदोतीस, गंगाधर पानतावणे यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले?
गंगाधर पानतावणे यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी पद्मश्री. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक अडतीस, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी कुसुमाग्रज. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, वेंगुर्ला या ठिकाणी खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र आहे? वेंगुर्ला या ठिकाणी खालीलपैकी कोणते संशोधन केंद्र आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी काजू संशोधन केंद्र. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चाळीस, भारतातील पहिले ई कोर्ट कोठे स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले ई कोर्ट कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी हैदराबाद. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकेचाळीस, मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते? मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक बेचाळीस, महाराष्ट्र मिशन वन मिलियन हा कार्यक्रम कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महाराष्ट्र मिशन वन मिलियन हा कार्यक्रम खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी फुटबॉल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, नोबेल पारितोषिकाच्या भारतातील पहिल्या महिला मानकरी कोण? नोबेल पारितोषिकाच्या भारतातील पहिल्या महिला मानकरी कोण? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी मदर तेरेसा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात सर्वात जास्त साखर कारखाने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए अहमदनगर या जिल्ह्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात कोणते राज्य द्वितीय क्रमांकावर राहिले? सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवात खालीलपैकी कोणते राज्य द्वितीय क्रमांकावर राहिले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी हरियाणा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, कोणती भारतीय महिला क्रिकेट खेळाडू डिसेंबर दोन हजार तेवीसची I C C player of month ठरली आहे? खालीलपैकी कोणती भारतीय महिला क्रिकेट खेळाडू डिसेंबर दोन हजार तेवीसची I C C player of month ठरली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी दीप्ती शर्मा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने फिफा सर्वोत्तम फुटबॉल दोन हजार तेवीसचा पुरस्कार पटकावला आहे? खालीलपैकी कोणत्या खेळाडूने फिफा सर्वोत्तम फुटबॉल दोन हजार तेवीसचा पुरस्कार पटकावला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी लिओनेल मेस्सी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, देशातील पहिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब प्रकल्प कोणत्या राज्यात होणार आहे? देशातील पहिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यात होणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी महाराष्ट्र. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्र राज्यातून किती लाख टन मोलॅसिस म्हणजेच मळीची निर्यात होते? महाराष्ट्र राज्यातून किती लाख टन मोलॅसिस म्हणजेच मळीची निर्यात होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए दहा लाख. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पन्नास, भारताचा टेनिसपटू सुमित नागल जागतिक टेनिस क्रमवारीत कितव्या क्रमांकावर आहे?
भारताचा टेनिसपटू सुमित नागल जागतिक टेनिस क्रमवारीत कितव्या क्रमांकावर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, एकशे सदोतीस. यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.